असेंब्ली हॉल माथेरान येथे माथेरान शहर प्रमुख संगीता जांभळे आणि शहर संपर्क प्रमुख प्रीती कळंबे यांनी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ कर्जत शहर संपर्क प्रमुख ज्योती कुलकर्णी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. एकीकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होता तर दुसरीकडे महिलांसाठी आयोजित केलेल्या खेळामध्ये महिलांनी सहभागी घेतला होता. यात फुगा फोडणे, डान्स करणे, संगीत खुर्ची, फुगा फिरविणे असे विविध खेळ खेळण्यात आले. थंड वातावरणात हसत खेळी वातावरणात महिलांनी मनमुराद आनंद लुटला. यावेळी माथेरानच्या महिला पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमात भूमिका पार पाडली. शहर प्रमुख संगीता जांभळे आणि शहर संपर्क प्रमुख प्रीती कळंबे यांनी उत्तम प्रकारे नियोजन केले होते. यावेळी कर्जत शहर संपर्क प्रमुख ज्योती कुलकर्णी, विभाग प्रमुख समीक्षा आंबवणे, शहर सचिव कोमल बेडकर, सहसंघटिका सुप्रिया देशमुख, वैशाली खराडे, रतन रतन देवघर खेडेकर आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Bureau report, Matheran.